उपाध्यक्ष कृष्णा शंकर आशिष गणेश रामचंद्र सावंत खालापूर हनुमान शेख पिंगोदेवले कमरुद्दीन पटला आजीवले धनंजादा गाड़गे जांबिवली सरपंच ग्रुप जांभिवली यांचे देखील आर्थिक स्वागत संघर्ष पाटील चिंचवली गोवे उपस्थित खालापूर तालुका कमिटी अध्यक्ष तसे आमचे वी अक्षर पाटील आपलं देखील हार्दिक स्वागत फेरा बघा थे लक्ष द्या जे ज्या प्रसन्न चोरलेला होमगाव घाऊ दाडी चला लवकरात लवकर पहिला वरवड्यांची पहिला निघालेत त्याला जरा जोड कोणी जाऊ द्या महिला आपला जोर सोबत घेऊन चला तरच गाड्या पूर्ण होतील त्याला जमलेल्या गाड्या खाली जाऊ द्या फेरा आला मला इकडे फेरा सुंदर असा फेरा पडतोय सप्त इंद्र केसरे भारत पडतोय भारत सोबत पडतोय राहिना सुंदर गाडीचा सुंदर ड्रायव्हर उमेश ड्रायव्हर पण सुट्टे बघा प्रथम गाडी पायतेवर आहे द्या गाड्या सरा जमिला गाड्या त्वरित थाळी जाऊ द्या मनसूर वंडे भाई दामद आपलं आर्थिक स्वागत समीर शेटखोत दामद अल्तफबाई नजर दामत या ठिकाणी उपस्थित आपलं देखील आर्थिक स्वागत भूषण शरदकर